वैता जो संडे आता डायरो वाटत काही लोकांना दिसताले की स्थानिक जो आमदार असा त्याचे खरी चढाई व विजय सरदेसाय करता म्हणून पण खरी जर पळत जाजे ट्रेन जे झाले ते खरी पहिल्या पायदुळेस हे जे चूक किती सांगू शकता किती असतात पण आमचे सगळे आमदार थोडं आमदार हावे आमदार मतदारसंघाचे जसे हा काम करत थोडे आपण मतदारसंघ काम करतो विषय किती असता केना पॉलिटिक्स म्हणजे ऑपोजिशन मत खे तरी जाता जाता त्यांना एक विषय असता की लोकांच्या बऱ्या करपाक तो काल जो जो पा कर पा कर तो संडे डायलॉग जो कुड्या करतो येलो किंवा संडे डायलॉग जर त्यांनी केलो तर लोकांचे विषय जे असतात ते लोक मांडत हा आम्ही एव्हरी सेकंड ब्रेस्तार महिन्याचे एंटायर एडमिनिस्ट्रेशन हा रवी भवन हडा सेकंड ब्रेस्ता सकाळी दहा आणि प्रोग्राम आम्ही आता म्हणून पयलींच्यान करीत आसा लोक कसे विषय आसा ते हे मतदारसंघात येऊन ते सॉल्व प्रयत्न करतात तसेच आमचे इनिशिएटिव आम्ही दुसरं केला की गुगल फॉर्मात डाऊनलोड करून तो किंवा जे प्रोग्राम म्हणजे विषय असा ते आमच्या सांगतात ते सगळं सांगतात हे सगळे करता त्यांना कालचा विषय जो झाला हा पत्रकार हा पहिले ते सगळे न्यूज कवर केलं तसं तिथे म्हणजे काय उलना सांगले की ज्यो गोष्टी हे सिटी भीत ते हांवें जे असंब्लीन मांडले त्याने त्यांना सांगले असेम्ब्लीत जे विषय मांडले आणि ते फुडें वरपूक जाय सो म्हाका दिसना की विजय बाबू येयलो आणि किती सांगलं आणि किती उलयलो विषय जो लोकांत असा मला काय उरण नास्टा लि काम जवळपे लोकांचा जो या वाटाराचे लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व जवळपास हो विषय हा सदांच मानत असतं चीफ मिनिस्टर मानता आम्ही इतले प्रोजेक्ट चालू केले दोन हजार चौदाातल्या चालू केल्या तो स्विमिंग पूला जर आज बंद पडला आता रिटेंडर करतात अशा खूपशे गोष्टी या मतदारसंघाच्या डेवलपमेंटा खाती आणि जो विषय त्याचा कोणाला हाडपो विषय गेलो आणि त्याने त्या म्हणतरी म्हणतो हो विषय करणार किती आम्ही कोणाला काय म्हणणार आम्ही काम करीत असतात सो विषय किती पॉलिटिकल जर डेव्हलपमेंट असा तसे हा मिनिस्टर जेव्हा असतं तो माझ्याही टीका करतो आता हा मिनिस्टर ना आणि माझ्या टीका करतो माझ्या मतदारसंघात येऊन जो गोष्टी रस्त्याचे प्रॉब्लेम झाला हा मांडता नाही जे असं ते असं आता असं अशीर असर पडलं तर रिपेअर करणारे काम चालू असा हो म्हणजे इतकं सांगपाचे आहे की जे पॉलिटिकल ओपोनंट जे ह्या मतदारसंघान असा त्यांनी स्वतः काम करपाक जाय की लोकांचे मन जिंकपाक आणि हे पहिली तरी करचे असं विनंती त्या कडेन करता कित्याक एलेक्शन करपाक सोपे पण काम करून घेवपाक लोकांचे डिफिकल्ट आणि त्याचे खातीर हा माझे ऑपोजिशन माझे मतदारसंघाचे हा जाणा माझ्या ऑफिसात खूप लोक येतात जे माझ्या वांगडा नाशिल्ले पण हा नगर केव्हा पोचून करू ना जे लोक येतात त्यांची कसले विषय आहात ती घेऊन पुढे वयता आणि कित्याक लास्ट आमदार जो झाला मतदारसंघाचा झाला आणि ऑपोजिशन बघून ना पळता आम्ही काम करता आणि खूपशे विषय हे मतदारसंघात हे लास्ट बारा वर्सां आम्ही खुपशे विषय जाऊन आले ते विषय सुटकाराक पावलेले असा आणि कॉन्फिडन्स आहे आमच्या लोकांचे लो की हे लोक जे आमचे लोक असा किती लोक आमच्या वांगडा रावतले पुढे डेव्हलपमेंट जे त्यांचे विषय भीत करत जाय ते करतले आज आम्ही म्हणतात शिवरेज जो विषय जो आज रस्ता पिड्यात ज्ञान्स ओव्हरफ्लो जाता त्यांच्या माध्यमातून तुम्ही रिपोर्ट केलेला असा ओवरफ्लो जातच हे उदक सिवरेजीचे नी हे उदक बरे उदक जे ग्राउंड वॉटरचे आता हाय आल्या कारणात बाहेर सरतात सो हे विषय चालू असतात आणि हा लोकांना तुमच्या माध्यमातून विश्वास देऊ सोदता की सिवरेज जो प्लांट येतो लोकांना त्रास करतो ना जसे गार्बेज प्लांट आम्ही घातला तुम्ही पहिलं असा काहीच त्रास ना बरे बरे चल जाता तिथून हायकोर्टात किती मडगाव तक आम्ही काय करू शकता आम्ही ऑलरेडी इंटरव्हेशन पटीशन घातलं आणि चालू असा पण हे मतदारसंघात होलिस्टिक डेव्हलपमेंट जवळपास सगले विषय हे काम करतात लोकांना जर केुखत हा सदांप्रोचेबल मान केला फोन करता परतून येऊन मेपव जर मला कोणा आवडू नका केला लोकांचे या मतदारसंघाचे विषय मुखार वरून काम कर घेऊन जातो जो विषय संडे डायलॉगाचा जो तुम्ही प्रश्न तो तर मग लोकांनी तेजेर सगळे चर्चा करून उपक्रम हाय उप सांगितलं भी झाली झाले सगळे भीत तुझ्या एक विधिया आपण मिटींग पण त्यांनी क्लियर की आपण फक्त संडे जे असा खंय तरी लोकांक दिसताले तुझे निराशे झाले आसा म्हणजे म्हणजे हे ऑपोजिशन असं खूप त्यांना विजयाचे केन्ना तेन्ना विषय जो झाला हा तुमच्या माध्यमातून सांगता माझ्यान विजयाचे आमदार तो आपण काही मांडतो म्हणजे मांडतात आणि नॉर्मली विजय बाब जो असं असून अठरा दिस एसंब्ली चालली लास्ट उलयतालो बिफोर ऑपोजिशन लिडर सेम उलय प्रचार चालू असं झाले आमचे लास्ट दिसाचे जे हे असतात ते आठांक बुलेटीन असतं आठां आता पहिली तो कार्यक्रम जो पहिली जो तो काबार करू फुडले फुले दुसरे कार्यक्रम करता पण आठा फाटल्यान तर करून तिथून तर सीएम फोर्टी फाय मिनिट्स एक वर शकता ऑपोजिशन लिडर असे उत्तर ते दुसरं तुम्ही पहिले जे सध्या ऑपोजिशनचे जे कट पोषण म्हणताले तो कालूच भाव तेदूस स्वतःचं ऑपोजिशन लिडरान पहिले कटमशन मारले एक वर उलयलो त्याच्या नंतर बाकीचे उलयले सो असे करून आमदार जे असतात हे आमदार रुलींग ऑपोजिशन असतं डिमांडाच्या टायमार सगळे आमदार वेदर इज सरकार वेदर इज ऑपोजिशन हे सरकारा फुडल्यान काम आपल्या मतदारसंघात हाडपचे काम त्यांचे असतात आणि तेच इतले डिमांड असले पीडब्ल्यूडी बाकी बाकीचे खूप व्हडले व्हडले डिमांड आशिल्ले सो तिथून भीत जे एक वर दहा मिनटा एक वर पाच तो उलय त्यांना विषय मातो हाय मांडून घेतलो की हा एक सिनियर आमदार मला कळटा आमचे बाकीचे आमदार एक फर्स्ट टाइम असले खुपसे जण आणि सेकंड टाईम असले ते मांडपचे काय आले म्हणून हवे फक्त स्पिकरक सांगले की जे एक वर दहा मिनटाचा उलयला एक वर पाच मिनटाचा उलय हो विषय आम्ही पहिली ऑपोजिशन लिडर जर, ते ते सो, सो एक वर उला फॉर्टी फाय मागे ते उल एक पाच मिनिटं जर साडेसात जर आम्हाला दिना तर त्यांना जाती स पावणे स किती जातली असे करून टाईम झाला म्हणजे एक देड वर उरलेलं किती तरी सो हे खातीर हा मांडलं मला पर्सनल त्याचे काय नाशिने मे स्ट्रॉंग मांडला त्यांनी विषय केला बाकीच्या आदारांनी पाच पाच मिनिटं आपणाचे डिमांड जे ते पीडब्ल्यूचे जे कसले डिमांड असले ते मांडले आणि हाय जो बीएससीच हा मेंबर ना हा जेव्हा लॅजिस्लेटिव्ह मिनिस्टर असं ऑटोमॅटिक मेंबर जाता सो सगळे बाकीचे आठ दहा जण जे असतात ते मिनट्स सकलेट करतात ते लिपोवजे काय नानट्स सकलेट करून त्याचे अर्धेवर त्यांनी एस बीएससी मिटींग आपण ते पॉईंट आउट केलं आणि काही दिसना की जो विषय जो त्याने सांगला त्याने क्लेरीफाय केला त्याला लावून आपण येऊ न ही बरी गोष्ट तिच्या बाबत केली पण अल्टिमेटली जे कुडचड्या वडले प्रॉब्लेम काल हा पळतानाला तुमच्या माध्यमातल्या ते पेपरां तुम्ही न्यूज पेपरात तुमच्या चॅनल आणले ते हा पहिले आणि विषय जे असा या वर्षी हाच सांगता दुसऱ्यांनी सांगाची गरज ना रस्ते पिढ्या झाले मला खबर हा माझ्या मतदारसंघात जेव्हा रस्ते सगळे बरे अस्या पिढ्या ज्या किती अंडरग्राउंड केबलिंग अंडरग्राउंड केबलिंगाचे पहिले खूप इशू जाताले लाईट पुतून पुतून वयताले लोक विसरले आता लाईट वचना लोक विसरले दुसऱ्या मतदारसंघांनी पयात पावसान खूप पट्टी लाईट होता ना। ते वचना पण लोक विसरले असे जाता की किती केला ते विसरता आणि किंवा सारखे ना ते चढ लोक भर देतात पण ती कोणा लावून करता माझ्या खाती हांगा लोकांतदान आता सूरेज ओवरफ्लो जाऊन ते ग्राउंडाकडे वयता वास पडता लोकांना त्रास जाता सगळ्या गटरांनी सुरेज असा की माझी काय सुरेज ही सुरेज सगळे मतदारसंघाची वेगळे वे शॉपचे बिल्डिंगाचे त्याच्या शोकिंग कॅपेसिटी आणून ओवरफ्लो जाता आणि त्याची झगडी जाता सुरेश प्लांट या मतदारसंघात जातो तेही सॉल्व जातले ते विसरताले रस्ते जे पिढ्या झाले ते सध्या पिढ्या उरचे ना तिथली कॅपॅसिटी आहे सरकारकडे करून घेऊन सो पार्ट बाय पार्ट किती जातं आता तुम्ही पगळ्या पाईपलायनी घातल्या सो आमची उदको विषय वडिलासो ना पण उदक्याच्या विषया भीत जे आता भी सेलोली डेमात न्यू हंड्रेड एम एल डी प्लांट करतात त्यांना हा उदक फुल टाइम ट्वेंटी फोर हा जाय हो विषय जेव्हा फुडे वाता त्यांना हाये पीडब्ल्यू मिनिस्टर असताना सेंट्रल गोरमेटा ग्रांट घेऊन अंडर अर्बन डेव्हलपमेंट त्या न्यू पाईपलायनी घातल्या किया घातल्या की आमच्यो थोड्यो पाईपलाईन पोरण्यो असा आहे प्लास्टिकाच्यो प्लास्टिका चेंज करेशर वाढला मातो जर फुटता आणि उदक ते वयर लेवलाचे असं ते वचना सो म्हाका हे मतदारसंघाचे टोटल डेव्हलपमेंट विषय आहात मातशे फुडे फाटी जाता किद्या लागून दा जाता ते तुमकाय खबर असा चिपणीशिवाय फाटल्यान लागत असता बाबा हे करून दी ते करून दी करता शेअर आता उरलेले काम आम्ही करून घेतले थँक्यू